घेता येईल याच्यासाठी खरं तर या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर मी थोडक्यात हे सांगेल तुम्हा सगळ्यांना की आपल्याकडे वैयक्तिक शेतकऱ्याची मजगीचं काम किंवा भात शेती दुरुस्तीचं काम आपण घेतो, तर तसं न करता आपल्याला सलग 10, 15, 20 किंवा 25 शेतकऱ्यांचा जो गट असेल, ज्यांची सलग शेती असेल, अशा लोकांचे सातबारे गोळा करणं आणि त्यांचे संमतीपत्र घेऊन एकत्रितरित्या त्यांची बांधबंदिस्ती कशा प्रकारे करता येईल. आणि त्याचबरोबर वनपट्टेधारक जे आहेत, म्हणजे वनपट्टेधारक म्हणजे सलग आहेत, ज्यांना सलग वनपट्टे मंजूर आहेत, अशाही एक 15-20 शेतकऱ्यांचा गट करून कशा पद्धतीनं आपल्याला हा कार्यक्रम राबवता येईल ह्याच्यासाठी म्हणून खरं तर आपण हे शिबिर आयोजित केलेलं आहे. तर आमचं हे मार्गदर्शन झालं आणि तुमचा नाश्ता झाला की आपण थोड्या वेळानंतर आपल्याकडे इथे PTO बसलेले आहेत, APO आहेत, रोजगार सेवक आहेत, तर त्यांच्याकडे आपल्याला फॉर्म भरून द्यायचे आहेत. मजगीचे, जुनी भातशेती दुरुस्तीचे फॉर्म भरून द्यायचेच आहेत, परंतु त्याचबरोबर आपल्याकडे तुम्हाला सगळ्यांना एक फॉर्म दिला जातोय बघा, वैयक्तिक लाभाच्या योजनांचा. सगळ्यांनी थोडंसं नाश्ता करत करत इकडे लक्ष द्या, कारण वैयक्तिक लाभाच्या योजना शासन आता का लक्षांकित करतंय, कारण आता शासनाच्याही धोरणामध्ये असंच आहे की प्रत्येक शेतकऱ्याला वैयक्तिक लाभ भेटला पाहिजे आणि त्याच्यातून त्याची उन्नती झाली पाहिजे. उदाहरणार्थ जसं तालुका कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलं की एखाद्या शेतकऱ्याला आपण शेततळं दिलं, त्याचं शेततळं झालं की शेततळ्याच्या माध्यमातून तो शेती करू शकतोच, पण त्याच्यासोबत त्या शेततळ्यामध्ये तो मत्स्यपालन पण करू शकतो. आणि मत्स्यपालन केलं तर ॲटलिस्ट एका वर्षाला कमीत कमी त्याला 2 लाख रुपये तरी मत्स्यपालनातून मिळू शकतात. आणि शेतीतून वेगळेच उत्पन्न होईल ते वेगळं, म्हणजे ॲटलिस्ट एका वर्षाखेर त्याला 3-4 लाखाचं उत्पन्न कसं मिळेल शेतीच्या माध्यमातून, शेततळ्याच्या माध्यमातून, याच्यासाठी सरकार आता प्रयत्नशील आहे की शासनाच्या धोरणाद्वारे हेच आहे की तुमच्याकडे मालमत्ता तयार झाली पाहिजे. फक्त आजपर्यंत आपण काय होतं, मागेल त्याला काम, म्हणजे मग तुम्ही काम मागणी दिली, तुम्हाला रस्त्याचं काम दिलं, नाला खोलीकरणाचं काम दिलं, तुम्हाला 273 रुपये मजुरी दिली, संपलं, एवढंच. पण त्याच्यातून काय होतं, फक्त हाताला काम मिळतंय, पण मालमत्ता निर्मिती जी होणं अपेक्षित आहे, तुमची स्वतःची मालमत्ता. उदाहरणार्थ तुम्ही आता आपण ग्रामपंचायत स्तरावर गायगोठा घेतो, इथे घेतले असतील बऱ्याच लोकांनी, गायगोठे घेतलेत का? घेतलेत का? घेतलेले आहेत. गायगोठे घेतले, कुक्कुटपालन घेतो, घरकुल घेतो, हे सगळे वैयक्तिक लाभ आहेत, बरोबर. तर अशाच पद्धतीने तुम्हाला शेततळही घेता येईल. त्यानंतर जलतारा ही पण एक नवीन संकल्पना आलेली आहे की जिथं फळबाग लागवड आहे, मोगरा लागवड आहे किंवा फुलबाग लागवड आहे असं आहे, तर तिथं तुम्ही जलतारा म्हणजे खड्डा आहे, समजा 4 बाय 4 बाय 6 फुटाचा जो काय म्हणू शकतो आपण, शोष खड्डे टाईप त्याचं एक ती संकल्पना आहे. तर त्याच्या आधारे तुम्हाला शेतीचं जलव्यवस्थापन पण करता येईल. आता बेसिक तुम्हाला हेच कळलं असेल सगळ्यांच्या बोलण्यातून की आपल्याकडे फक्त शेती, ती पण भात शेती केली जाते. का? तर आपल्याकडे पाणी नाहीये, बरोबर की नाही? पाणी नसल्यामुळे तुम्हाला बारमाही पिकं घेता येत नाही, फक्त हंगामी भात पीक घेता येत आहे. तर त्याला थोडं त्याच्याही पुढे जाऊन आपल्याला हिवाळ्यात वगैरे काही लोक आता इकडे गवार लागवड करतात किंवा दुधी भोपळा लागवड वगैरे करतात. तर तशा पद्धतीनं प्रत्येक शेताला कसं पाणी मिळेल आणि हंगामी शेती सोडून तुम्ही आणखी पिकं कशी घेऊ शकाल, ह्याच्यासाठी आपण शेततळ, जलतारा ह्या संकल्पना शासनानं आणलेल्या आहेत.